तुम्ही एक व्यावसायिक आहात? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. स्क्रोल करू नका. आज आपण भारतातील कोणत्याही इच्छुक उद्योजक आणि विद्यमान व्यवसाय मालकांसाठी महत्त्वाच्या असलेल्या विषयावर चर्चा करणार आहोत, म्हणजेच सरकारी व्यवसाय कर्ज योजनेबद्दल. जसं आपल्याला जगण्यासाठी अन्नाची गरज असते, तसेच व्यवसायांना वाढीसाठी निरंतर निधी प्रवाहाची आवश्यकता असते आणि बँका विविध व्यवसाय कर्ज देतात. तरी भारत सरकारने स्टार्टअप्स आणि व्यवसायांना पाठिंबा देण्यासाठी काही अविश्वसनीय योजना सुरू केल्या आहेत. आपण या व्हिडिओमधून 2025 मधल्या टॉप 5 सरकारी व्यवसाय कर्ज योजनांची यादी तयार केली आहे, ज्याबद्दल तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम MSME कर्ज योजना. ही योजना कार्यशील भांडवलाची आवश्यकता असलेल्या MSME साठी एक जीवनदान आहे. तुम्ही 1 कोटी रुपयेपर्यंत कर्ज घेऊ शकता आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे मंजुरीसाठी फक्त 59 मिनिटे लागतात. प्रक्रिया पूर्ण होण्यास सहसा 8 ते 12 दिवस लागतात आणि व्याजदर आकर्षक 8% आहे. तसंच महिला उद्योजकांना 3% आरक्षणाचा लाभ मिळतो. पुढे आपल्याकडे प्रधानमंत्री मुद्रा योजना किंवा PMMY ही योजना आहे. ही योजना महिला उद्योजक, सेवा आणि व्यापार व्यवसाय इत्यादींसाठी योग्य आहे. मुद्रा छोट्या व्यवसायांना कर्ज देणाऱ्या बँका आणि NBFC ला पुनर्वित्त सहाय्य प्रदान करते. मुद्रा कर्जाची चांगली गोष्ट म्हणजे ते कोलॅटरल मुक्त आहे आणि तुम्ही परतफेडीचा मुदत वाढवण्याचा पर्याय निवडू शकता. मुद्रा कर्ज तीन प्रकारची आहेत. शिशु 1% ते 2% प्रतिवर्ष दराने 50,000 रुपयापर्यंत. किशोर 8.60% ते 11.15% प्रतिवर्ष दराने 5 लाख रुपयापर्यंत. तरुण 11.15% ते 20% प्रतिवर्ष दराने 5 लाख रुपयांपेक्षा जास्त आणि 10 लाख रुपयापर्यंत. तिसरी राष्ट्रीय लघु उद्योग निगम योजना. ही योजना तंत्रज्ञान, विपणन आणि वित्तांमध्ये आर्थिक मदत शोधणाऱ्या उद्योजकांसाठी एक वरदान आहे. ती दोन शानदार योजना देते. विपणन सहाय्य योजना, कन्सोर्टिया योजना आणि निविदा विपणन सारख्या विपणन उपक्रमांमध्ये व्यवसायांना मदत करते. कर्ज सहाय्य योजना कच्चा माल, वित्त आणि विपणनासाठी आर्थिक मदत प्रदान करते. आता आपण credit लिंक कॅपिटल सबसिडी योजनाबद्दल बोलूया. ही योजना विपणन, पुरवठा साखळी किंवा उत्पादनातील तांत्रिक प्रगतीला निधी देऊ इच्छिणाऱ्या व्यवसायांसाठी आदर्श आहे. कोणत्याही प्रकारचा व्यवसाय अर्ज करू शकतो आणि तुम्हाला 15% अग्रिम भांडवल सबसिडी मिळते. आता सर्वात शेवटची म्हणजे आपल्याकडे भारतीय लघु उद्योजक विकास बँकेने दिलेली सिडबी कर्ज आहे. सिडबी ही सरकारी व्यवसाय कर्ज देणाऱ्या सर्वात जुन्या संस्थांपैकी एक आहे, जी मुख्यत्वे MSME वर लक्ष केंद्रित करते. ते NBFC आणि SFB द्वारे थेट कर्ज आणि अप्रत्यक्ष कर्ज योजना देतात. तुम्ही 10 लाख रुपये ते 25 कोटी रुपये 10 वर्षापर्यंत कर्ज घेऊ शकता. आणि इथे एक बोनस सुद्धा आहे. तुम्ही कोणत्याही कोलॅटरल शिवाय 1 कोटी रुपयांचे कर्ज घेऊ शकता.
या टॉप 5 योजनांव्यतिरिक्त credit गॅरंटी फंड योजना, स्टँडअप इंडिया, नाबार्ड कर्ज आणि पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम सारखे इतर पर्याय देखील आहेत. लक्षात ठेवा, योग्य सरकारी व्यवसाय कर्ज योजना निवडणे ही तुमच्या व्यवसायाची खरी क्षमता उलगडण्याची गुरुकिल्ली असू शकते. म्हणून तुमचं संशोधन करा, तपशील पहा आणि तुमच्या गरजांनुसार योजना निवडा. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.